नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे एस्कलेटर आणि ॲक्सिलरेटर. मित्र हो, काल कुर्ल्याच्या बस अपघातावर मी जो व्हिडिओ केला त्यात ड्रायव्हरनी म्हणजे त्या वाहन चालकानी ब्रेकवर पाय देण्याऐवजी ॲक्सिलरेटरवर पाय द्यायला पाय दिला असं मला म्हणायचं होतं आणि मी ॲक्सिलरेटरच्या ठिकाणी एस्कलेटर शब्द वापरला आहे. रात्री झोपण्यापूर्वी माझ्या ही चूक लक्षात आली आणि मी विचार करायला लागलो की असं का झालं आपल्या हातून. एस्कलेटर आणि ॲक्सिलरेटर हे दोन वेगळे शब्द आहेत आणि आपण मी वीस वर्ष इंग्रजीमध्ये पत्रकारिता केली, अनेक वेळा हे दोन्ही शब्द त्याचे अर्थ लक्षात घेऊन मी वापरलेले आहेत. दोघांचे अर्थ वेगळे आहेत. एस्कलेटर म्हणजे हलता सरकता जिना आणि ॲक्सिलरेटर म्हणजे वेगात येणं, वेग वाढवणं. तरीसुद्धा असं का झालं? काय होतं, या वयामध्ये काही शब्द मनात असे गुणगुणत राहतात. म्हणजे जसं की आता जाऊ द्या ना घरी वाजले की बारा हे गाणं कुठेतरी मी पूर्वी ऐकलं आहे हिंदीमध्ये, असं बरेच दिवस मनात होतं आणि सारखं अंतर्मनामध्ये हे गाणं मी गुणगुणत असायचो. जेव्हा माझ्या लक्षात आलं की हो गई आधी रात अब घर जाने दो हे नागिनमधलं गाणं आहे, लता मंगेशकरनी गायलेलं, हे जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मग ते गाणं माझ्या स्मृतिकोशातून नंतर निघून गेलं. तसं हा एस्कलेटर शब्द माझ्या कसा काय आला मनामध्ये आणि तो तोंडावाटे बाहेर कसा पडला, म्हणून मग मी हा व्हिडिओ लोकमत दैनिक मुंबईतलं जे आहे त्याच्या बातमीवरून बनवला होता. म्हणून मी तो अंक घेतला रात्री आणि पुन्हा वाचून काढला. तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की लोकमतच्या बातमीमध्ये पाच सहा वेळा एस्कलेटर शब्द आहे, ॲक्सिलरेटर शब्द त्यांनी एकदाही वापरलेला नाही. तर मला ते जाणवत होतं काहीतरी चुकलं आहे आणि म्हणून तो दिवसभर माझा तो शब्द माझ्या मनात असा मी गुणगुणत होतो की एस्कलेटर एस्कलेटर, आणि मग तो नकळत मला न विचारता व्हिडिओ बनवताना माझ्या तोंडून बाहेर पडला.
आता ही चूक लोकमतमध्ये झाली त्याचं मला आश्चर्य वाटलं आणि मग मी साधारण विचार केला कशी चूक झाली. तर वार्ताहरांनी वार्ता लिहिली कुर्ल्याच्या बस अपघाताची, नंतर ती प्रत कॉपी त्यांनी उपसंपादकाला दिली, उपसंपादकांनी मुख्य उपसंपादक किंवा वृत्तसंपादकाला दिली आणि नंतर सगळ्यात शेवटी मुद्रित तपासणीचानी म्हणजे प्रूफ रीडरनी ती बातमी तपासले. एवढ्या पाच सहा जणांच्या लक्षात अरे हा एस्कलेटर शब्द बरोबर नाही, ॲक्सिलरेटर शब्द पाहिजे असं आलं नाही आणि तसं छापून आलं. तर ते माझ्या मनात होतं की इथे काहीतरी गडबड आहे, हा कोणता शब्द असा काय वापरला त्यांनी, आणि मग तो माझ्या तोंडून बाहेर पडला. कारण असं झालं की लोकमत दैनिक मुंबईत सुरू व्हावं म्हणून मी मिड डेमध्ये किंवा आफ्टरनूनमध्ये मोठा लेख लिहिला होता. मुंबईतली जी वर्तमानपत्रातली दादा मंडळी आहेत त्यांनी हे जवाहरलाल दर्डांचं वर्तमानपत्र येऊच नाही मुंबईत म्हणून खूप प्रयत्न केले, कारस्थानं केली. कारण या दर्डा कुटुंबियांचं व्यवस्थापन अतिशय चांगलं आहे, त्यामुळे ते लवकर आपलं बस्तान बसवणार मुंबईत याची त्यांना कल्पना होती आणि त्याप्रमाणे त्यांनी बस्तान बसवलं. तर हे काही बरोबर नाही, तुम्ही अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणताय दर्डांच्या प्रयत्नांमध्ये खीळ घालून, तुम्ही त्यांना सहकार्य केलं पाहिजे, स्वागत केलं पाहिजे नवीन दैनिकाचं. आणि मग कारण परंपरा मी दिली होती सगळी आणि त्या कारस्थानाचे भाग दिले होते. विमानाच्या वेळा बदलायला यांनी भाग पाडलं होतं सरकारला की अंक वेळेवर पोचू नये म्हणून. इतकं महत्त्वाचं कारस्थान होतं ते, खो सखोल कारस्थान होतं. तर ते सगळं माझ्या मनात होतं, त्यामुळे लोकमतमध्ये ही चूक झाली, मला त्याचा त्रास झाला आणि तो शब्द मी मनात गुणगुणत राहिलो आणि नकळत बाहेर पडला. पण चूक ती चूक, त्याचं समर्थन होत नाही आणि त्यामुळे मी मला वाईट वाटतं, म्हणजे मी क्षमाच मागायला पाहिजे. पण कसं असतं, मी मूळचा वार्ताहर असल्यामुळे हा कुर्ल्याचा अपघात कसा झाला असेल, मी आज बसनी जेव्हा प्रवास केला तेव्हा बस वाहक, बस कंडक्टर याला जवळ बोलावलं, माझ्या शेजारच्या आसनावर बसवलं आणि त्याच्याकडून मी समजून घेत होतो की कसा झाला असेल अपघात. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्या बस कंडक्टरनं दहा बारा वेळा एस्कलेटर शब्द वापरला, ॲक्सिलरेटर शब्द वापरला नाही आहे. त्यामुळे ॲक्सिलरेटरला बाजूला ढकलून हा एस्कलेटर शब्द घुसलेला आहे आणि तो लोकमतच्या संपादक मंडळाच्या डोक्यात आहे आणि बस कंडक्टरच्या पण डोक्यात आहे, हे मला नव्यानं कळलं. म्हणजे कुर्ल्याचा बस अपघात होण्याच्या आधी इथे वेगळा अपघात झालेला आहे. एस्कलेटर पुढे आलं आहे आणि ॲक्सिलेटरला ढकलून दिलं आहे. आता एस्कलेटर हे मला कसं काय जाणवणार नाही? अहो, आता माझं वय लक्षात घेता आम्ही जेव्हा हल्ली रेल्वेने प्रवास करायचा म्हणतो तेव्हा पहिल्यांदा आमच्या डोक्यात हा विचार येतो की त्या रेल्वे स्थानकावर एस्कलेटर फलाटाच्या कोणत्या बाजूला आहे, आपल्याला किती चालावं लागणार आहे. त्यामुळे एस्कलेटर शब्द वयस्क माणूस कधीच विसरणं शक्य नाही. <coughs> तरीसुद्धा तसं झालं. याचं कारण वय आणि तो गुणगुणत राहणं ही सवय. तर मी म्हटलं की नाहीतरी ही चूक झालेली आहे, तर या निमित्तानं आपण मराठी माणूस आणि इंग्रजी याच्यावरच एक व्हिडिओ बनवूया. आता दोनशे वर्ष झाली आहेत पा, मराठी माणसानं इंग्रजी शिकायला सुरुवात केली, याला दोनशे वर्ष झाली. आजही असं म्हटलं जातं, मी काही प्रत्यक्ष ऐकलेलं नाही, पण या दोनशे वर्षात आपण एकच चांगला इंग्रजी बोलणारा वक्ता निर्माण केला, तो म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले. त्यानंतर मग इतकी परिस्थिती, पण त्यांचं इंग्रजी चांगलं होतं तेवढंच मराठी पण चांगलं होतं. आज अशी परिस्थिती आहे की आज जी तरुण पिढी आहे ते म्हणतात आम्ही इंग्रजीशिवाय बोलू शकत नाही, पण त्यांना मराठी येत नाही, त्यामुळे उलटा उलटा प्रवास झालेला आहे. मी मिड डेमध्ये होतो आणि जवळजवळ वीस वर्ष इंग्रजीमध्ये पत्रकारिता केली. तुम्हाला सांगितलं, आमचा मिड डेचा जो धनी होता खलीद अन्सारी, हा एम ए इंग्लिश होता आणि त्याला इंग्रजी व्यवस्थित लिहावं सगळ्यांनी असं वाटायचं. त्यामुळे त्यांनी काय केलं, एके दिवशी टाइम्स ऑफ इंडियाचा सेवानिवृत्त वृत्तसंपादक राव म्हणून मला वाटतं होता, त्याला त्यांनी मिड डेमध्ये नेमलं आणि त्याचं एकच काम, आमचा अकरा साडे अकराला आमचा वर आमचं वर्तमानपत्र बाहेर पडत असे सकाळी, ते दुपारचं वर्तमानपत्र होतं, ते त्यांनी घ्यायचं आणि सगळी पानं, चोवीस पानं काहीतरी असायची, सगळी पानं वाचून काढायची आणि इंग्रजीच्या चुका काढायच्या. <clears throat> मिड डेमध्ये त्याला मराठी माणसं अगदी थोडी, एक दोनच होती, हिंदू पण थोडे होते, बहुतेक ख्रिश्चन, मुसलमान, पारशी असे होते. त्या रावनी मला ते आवडायचं आणि तो पाच सहा कॉपीज काढायच्या प्रती आणि ते प्रत्येकाला द्यायचा. त्यात मला मी हे असल्यामुळे ज्येष्ठ उपस ज्येष्ठ वार्ताहर असल्यामुळे मला ती कॉपी मिळायची. मग मी ती बघायचो आणि मला खूप गंमत वाटायची, कारण मी मला भाषा विषयामध्ये प्रेम आहे, ओढ आहे, त्यामुळे मी ते अगदी काळजीपूर्वक वाचायचो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, आमच्या ऑफिसमधल्या सगळ्या संपादक मंडळातल्या सगळ्या लोकांनी कट करून तीन महिन्यात त्या रावला पळवून लावला. कारण रावने असा निष्कर्ष काढला तीन महिन्यांनी की या ऑफिसमध्ये एक बेहराम कॉन्ट्रॅक्टर सोडला तर कुणालाही इंग्रजी नीट लिहिता येत नाही. आता ज्यांचं शिक्षण, मातृभाषा ज्यांची जवळजवळ इंग्रजी आहे, त्यांच्याविषयी राव यांनी असा निष्कर्ष काढला तर ही वस्तुस्थिती आहे. माझा मिड डेमधला बॉस बेहराम कॉन्ट्रॅक्टर, याला लंडन टाइम्समध्ये काम करायचं होतं. तो लंडनला जाऊन हॉटेलमध्ये कप बशा विसळण्यापासून सगळी कामं त्यांनी केलेत, पण लंडन टाइम्सनी त्याला काही घेतला नाही आणि तो आला परत. पण त्याचं इंग्रजी खरोखर चांगलं होतं. पण त्याचं मत असं आहे की मराठी लोकांचं इंग्रजी चांगलं आहे इतरांपेक्षा, गुजराती, सिंधी, ख्रिश्चन यांच्यापेक्षा मराठी लोकांचं इंग्रजी चांगलं आहे, फक्त त्यांना आत्मविश्वास नाही. आता त्या आत्मविश्वासाचं कारण, आत्मविश्वासाच्या अभावाचं कारण त्यांना इंग्रजी येत नाही हे नसून ते व्याकरणशुद्ध लिहिण्याचा आणि बोलण्याचा प्रयत्न करतात, आग्रह धरतात, म्हणून आपल्यातून चूक होईल की काय अशी त्यांना सतत भीती वाटत असते आणि म्हणून ते इंग्रजी लिहिताना किंवा बोलताना नको म्हणतात. त्यामुळे हा त्यांचा चांगला गुण आहे. मी मुंबई मराठी पत्रकार संघामध्ये मराठी वृत्तपत्रांचा इतिहास या विषयावर नेहमी त्या पत्रकारिता वर्गात व्याख्यानं देत असे. तेव्हा संधी मिळाली की मी मराठी पत्रकारांनी इंग्रजी लिहिण्याची सवय ठेवली पाहिजे आणि ते सोपं आहे, आणि मी पद्धती त्यांना वेगवेगळ्या समजावून सांगत असे. त्यावेळेला त्यांच्या मनात जी भीती असते की आपल्याला इंग्रजी बोलताना कोणी चुका झाल्या आणि मग लोक हसले तर, तर ती भीती घालवण्यासाठी मी त्यांना वेगवेगळी उदाहरणं देत असे. ती उदाहरणं काय होती पहा. गिरिजाशंकर वाजपेयी हे मुंबई राज्याचे राज्यपाल होते. हे अनेक वर्ष मला वाटतं अमेरिकेमध्ये आपले राजदूत होते. त्यांना एकदा कोणीतरी विचारलं, काय हो राज्यपालांना काय काम असतं, तुम्ही काय काम करता, दिवसभर वेळ कसा घालवता? ते म्हणाले, या मोरारजी, त्याला मुख्यमंत्री होते, या मोरारजी सरकारचे रिपोर्ट्स येतात ना, कसं चाललंय मा मुंबई राज्याचा कारभार, त्यातल्या इंग्रजीच्या चुका काढत असतो, माझा वेळ जातो. म्हणजे पहा, मोरारजींचं इंग्रजी खरोखरच अतिशय चांगलं होतं. त्यांचं मराठी पण आपल्या मराठी माणसापेक्षा चांगलं होतं, पण इंग्रजी चांगलंच होतं, तरीसुद्धा त्यांच्या चुका हे काढत असत. दुर्गादास यांच्या हाताखाली मी कामच केलेलं आहे बारा वर्ष. दुर्गादास आणि खुशवंत सिंग हे दिग्गज पत्रकार, मातब्बर पत्रकार, इंग्रजी पत्रकारितेतले. त्यांच्या कॉप्या आम्ही तपासत होतो आणि आम्ही त्या सुधारत होतो असं सांगणारे दोन पत्रकार मला भेटलेले आहेत. <coughs> मुंबई विद्यापीठामध्ये एक इंग्रजीचे प्राध्यापक होते, मोठे टीकाकार होते, आत्ता मला त्यांचं नाव आठवत नाही आहे, पण त्यांनी अनुवाद करताना मराठी माणसं काय चुका करतात याविषयी एक मोठा लेख लिहिला, तो मी वाचला आहे. त्यांनी असं म्हटलंय, तुम्हालाही ऐकून आश्चर्य वाटेल की हे कुसुमाग्रज <clears throat> म्हणजे वि वा शिरवाडकर आणि पु ल देशपांडे ही दोन मोठी नावं, यांना इंग्रजीमध्ये उद्गार चिन्हांचा काय अर्थ असतो, त्यांना काय सुचवायचं असतं हे या दोघांनाही कळलेलं नाही. त्यामुळे त्यांचे अनुवाद अनेक वेळा चुकतात. पहा म्हणजे कसं असतं ते. आता बाबासाहेब भोसले बॅरिस्टर होते, त्यांनी एकदा मंत्रिमंडळाचा विस्तार केला आणि ती दोन पानाची सूची होती. एका पानावर एक किती मंत्र्यांना ते घेणार आहेत आणि दुसऱ्या पानावर उरलेले मंत्री. तर पहिल्या पानावरची सगळी नावं त्यांनी वाचली की यांना मी मंत्रिमंडळात घेणार आहे. आणि मग खाली ते म्हणाले, आपल्या ज्यांनी आणून दिली होती त्यांच्या सेक्रेटरीनी, त्याला म्हणाले, हा मोरे कोण आहे, या मोरेला मी घेतलेला नाही मंत्रिमंडळात. सेक्रेटरी हसला, म्हणाला, साहेब ते मोरे नाही, ते मोर आहे, मोर म्हणजे पुढच्या पानावर बघा. तर असं होतं. एक मंत्री होते, कामगार मंत्री, परळला मुंबईला राहायचे, माने किंवा असं काहीतरी त्यांचं नाव असेल. तर आम्ही त्यांना भेटायला गेलो, का नुकतेच मंत्री झाले होते. आणि मग आम्ही एका कागदावर नुसतं प्रेस लिहिलं आणि दिलं पाठवून, आतमध्ये चिठी शिपायाकडून.
तो शिपाई सांगत आला की साहेब म्हणतात मी प्रेसला आत्ताच भेटलो आहे, आता तुम्ही कशाला पुन्हा भेटताय. म्हटलं कोण प्रेस, आम्ही तर पहिल्यांदाच आलो आहे प्रेस रूममधून. मग कळलं की हे प्रिंटिंग प्रेसवाले जे लोक आहेत त्यांचं एक शिष्टमंडळ त्यांना भेटून गेलं होतं. त्यामुळे प्रिंटिंग प्रेस वेगळा आणि वर्तमानपत्राला जे प्रेस म्हणतात ते वेगळं, हे त्यांना माहीत नव्हतं. आता तुम्हाला एक विनोद सांगतो. ह्या विधानसभेची प्रश्नोत्तरं असतात ना, त्याची छापील पुस्तिका असते मराठीत आणि इंग्रजीत. पंचेचाळीस दिवस आधी प्रश्न विचारायचा असतो. प्रतिभा पाटील आमदार होत्या, त्यांनी प्रश्न विचारला होता. त्यांनी प्रश्न पाठवला तेव्हा त्या कुमारिका होत्या, लग्न झालं नव्हतं. पण विधानसभा सुरू झाली आणि त्यांचा प्रश्न जेव्हा आला प्रश्नोत्तराच्या तासाला, तेव्हा त्यांचं लग्न झालेलं होतं. तेव्हा केशवराव धोंडगे मिश्किल होते, त्यांनी विचारलं, सभापती वानखेडे होते, की इथे तुम्ही मिस प्रतिभा पाटील लिहिले आणि त्यांच्या गळ्यात तर मंगळसूत्र वगैरे आहे, म्हणजे हे काय आहे, तुम्ही चुकीची माहिती देताय का, खुलासा करा. सभापती वानखेडे होते, त्यांचं इंग्रजी चांगलं होतं आणि त्यांना विनोद करायची आवड होती. ते एवढंच म्हणाले, it's a misprint. विनोद आहे तो. काय झाली आहे गंमत माहिती आहे का? इंग्रजी ही आपली ज्ञानभाषा व्हायला पाहिजे. आपण ती मातृभाषा करण्याचा प्रयत्न आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी करतोय. ही आपली फार मोठी चूक आहे आणि त्याच्यातून मग पुष्कळ गोंधळ होत आहेत. मी तुम्हाला आणखीन एक उदाहरण सांगायचं राहिलं म्हणजे अमेरिकेमध्ये निवडणुकीच्या वेळेला आपण इथे जशा कॉर्नर मीटिंग घेतो ना, चौकसभा, अमेरिकेतल्या मीटिंग्समध्ये सोप बॉक्स मीटिंग्स म्हणतात. माधव गडकरी गेले होते अमेरिकेतले एक अध्यक्षीय निवडणूक, त्याचा वृत्तांत देण्यासाठी. त्यांनी साबणाच्या चुऱ्यावर उभं राहून अमक्या अमक्या वक्त्यांनी भाषण केलं. त्यांना कोणीतरी समजावून सांगितलं, अहो त्याचा साबणाच्या चुऱ्याच्या खोक्याचा काही संबंध नसतो, तिथे तसं म्हणण्याची पद्धत आहे. तेव्हा असं असतं. सांगायचा मुद्दा असा आहे पा की मराठी माणूस काही चुकत नाही, त्याला आत्मविश्वास नाही. आणि आत्मविश्वासाचं कारण चांगलं आहे ते म्हणजे त्याला शुद्ध बोलायचं असतं, त्याला व्याकरण शुद्ध बोलायचं असतं. तुम्ही बघा, आत्मविश्वास त्याला त्याच्यातून येईल की आपण बोललं पाहिजे. जसं गुजराती लोक, सिंधी लोक बेधडक बोलतात की नाही, तसं आपण सुद्धा बेधडक बोलत गेलं पाहिजे. तुम्ही शपथविधी जेव्हा होतो ना आमदारांचा आणि खासदारांचा, तुम्ही बघा हिंदीमध्ये जी शपथ घेतली जाते खासदार, त्याच्यात अक्षुण्ण शब्द आहे. तुम्ही काळजीपूर्वक बघा, केवळ मराठी खासदार अक्षुण्ण शब्द बरोबर उच्चारतात, बाकीच्यांना उच्चारता येत नाही. तर हे मी आपलं तुम्हाला एक एक्स्क एस्कलेटर आणि ॲक्सिलरेटर ह्याच्यामध्ये ती गडबड झाली, दोन्हींचे अर्थ मला माहिती आहे, दोन्ही शब्द मी अनेक वेळा वापरलेले आहेत.
पण तो लोकमतनी का वेळा वापरला बरं पाच सहा वेळा शब्द? आणि मग लोकमतचं संपादक मंडळ आणि बस कंडक्टर, आता मला नंतर लक्षात आलं, दोघांच्याही मनात एस्कलेटर कोणी आणून बसवला? तर त्या धांदलीमध्ये माझ्या तोंडून पण तो शब्द पटकन मला न विचारता पटकन तो बाहेर पडला. पण चूक ती चूक, त्याचं काही समर्थन होत नाही. पण तुम्ही तो चूक काढून दाखवलीत, मला खूप बरं वाटलं की तुम्ही इतक्या बारकाईनं व्हिडिओ बघता. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.